हे सगळं प्रलोभन देण्याचे सगळे प्रयत्न सरकार सध्या करते. आता पावसाळ्यामध्ये पोलिसांची भरती, पोलीस भरती, पोलीस महिलांची भरती हे चुकीचंच आहे. आज माझ्या माहितीप्रमाणे अनेक तरुणांचे पोलीस भरतीला आलेल्या अव्यवस्थेमुळं, पावसामुळे आणि पावसात त्यांना फिजिकल टेस्ट द्यायला लागत आहे, त्यामुळे काही लोकांचे, काही मुलांचे निधनही झाले, म्हणजे त्यांना शरीराला अपाय देखील झाले. त्यामुळं पावसाळ्यात, भर पावसाळ्यात अशा पद्धतीने टेस्ट घेण्याचं कारण काय, तर लोकांना दाखवायचं की आम्ही नोकर भरती करतोय. खरं म्हणजे महाराष्ट्र सरकारच्या एवढ्या जागा रिकाम्या आहेत, त्या मैदानी खेळात फिजिकल टेस्टच्याच परीक्षा घेऊन नोकर भरती करतोय असं दाखवणं हे सरकारचा फक्त शो आहे. आणि खरं म्हणजे विद्यार्थ्यांची मागणी आहे की पावसाळा झाल्यानंतर अशा फिजिकल टेस्ट घ्याव्यात.